स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आता मी तुम्हाला सांगणार आहे, प्रत्येक स्वामी भक्ताला आनंद होत आहे आणि सगळ्यांना आनंद आहे की मी गुरुचरित्र पारायणाला बसणार आहे. गुरुचरित्र पारायणाला बसणं म्हणजे आपल्या आयुष्याचं सोनं करणं, आपल्या संकटांचा दुःखांचा नाश करणं. याच्यासाठी गुरुचरित्र पारायणाला प्रत्येक महिलेने, प्रत्येक पुरुषाने, मुलांनी बसायलाच पाहिजे आहे. बघा, वर्षामधून एक वेळेस तरी आपल्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण व्हायला पाहिजे, कारण की गुरुचरित्र पारायण हा पाचवा वेद मानला गेलेला आहे आणि गुरुचरित्र पारायण ज्या घरामध्ये होतं त्या घरातला वास्तुदोषसुद्धा नाहीसा होतो, त्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते आणि त्या घरामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही, संकटांचा दुःखांचा नाश होतो आणि गुरुमाऊलींचा म्हणजे आपल्या गुरूंचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहत असतो. त्याच्यामुळे प्रत्येकाने गुरुचरित्र पारायण करायलाच पाहिजे. आता गुरुचरित्र पारायण कधीपासून सुरू होणार आहे आणि कधी समाप्त होणार आहे, गुरुचरित्र पारायणाला काय काय नियम आहे, कशा प्रकारे बसावं, घरी केलं गुरुचरित्र पारायण तर कशा पद्धतीने करावं किंवा केंद्रामध्ये जर आपण गुरुचरित्र पारायण करणार असणार तर कशा प्रकारे करावं, याच्याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता सगळ्यांनी लास्टपर्यंत नक्कीच बघायचं आहे आणि माझ्या चॅनलला लाईक करायला बिलकुल विसरू नका आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आता मी तुम्हाला सांगणार आहे गुरुचरित्र पारायण 20 एप्रिल रविवारच्या दिवशी सुरू होणार आहे आणि त्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे आणि त्या निमित्ताने आपण गुरुचरित्र पारायण करत असतो. तर ह्या गुरुचरित्र पारायण 20 तारखेपासून म्हणजे 20 एप्रिल रविवारच्या दिवशी चालू होणार आहे आणि 26 तारखेला समाप्त होणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, गुरुचरित्र पारायण कशा पद्धतीने करावं याच्याबद्दल तुम्हाला सांगणार आहे. कारण की गुरुचरित्र पारायण हा पाचवा वेद आहे म्हणून याचे नियम आहे. ज्यांना नियम करणे शक्य असेल त्यांनी नक्कीच गुरुचरित्र पारायण करावं. नाही नियम जर आपल्याने होत नसतील तर आपल्याला पापसुद्धा करायचं नाही. आणि तो कसा वेद आहे आणि वेदाचं खूप महत्त्व आहे आणि याचं कारण की स्त्रिया गुरुचरित्र पारायण करत नाही, पण दिंडोरी प्रणीत जे गुरुमाऊलींनी काढलेलं गुरुचरित्र पारायण आहे त्या स्त्रिया वाचू शकतात आणि त्या माऊलींनी आपल्या महिलांसाठी काढलेला आहे. आणि तो जो ग्रंथ आहे तो अशा पद्धतीने आहे. गुरुचरित्र पारायणाचा जो ग्रंथ आहे तो अशा पद्धतीने आहे. दिंडोरी प्रणीतच आपल्याला गुरुचरित्र पारायणाचं पुस्तक आणायचं आहे आणि हे पुस्तक आणून आपल्याला याच्यावरच गुरुचरित्र पारायण करावं लागतं. जे मूळ गुरुचरित्र पारायण आहे ते महिला वाचू शकत नाही. का वाचू शकत नाही ते सांगते बघा, कारण की तो वेद आहे, पाचवा वेद आहे आणि गुरुचरित्र पारायणातला जो मूळ पारायण आहे महाराजांचं ते वाचू शकत नाही, त्याच्याने गर्भपात होतो, अडचणी येतात, दुःख कष्ट येत असतात आणि काहीतरी आपल्याने चुका होत असतो, कारण की त्याचे जे शब्द आहे ते खूप अवघड आहे. आणि हे जे दिंडोरी प्रणित जे पारायण माऊलींनी काढलेलं आहे ते महिलांसाठी ते अतिशय सोपं आहे. त्याचा जो मराठीतला भाग आहे तो सुद्धा वाचायचा, कारण की ज्यावेळेस आपण गुरुचरित्र पारायण वाचत असतो त्यामुळे जो सारांश येतो मराठीतला तो वाचायचा असतो, कारण की तो वाचल्याने आपल्याला त्याचा अर्थ कळतो की काय झालेला आहे. जो ज्या वेळेस आपण वाचायला घेतो त्यावेळेस मराठीमध्ये आणि संस्कृतमध्ये असं येत असतं, तर जो मराठीतला येतो तो आपल्याला वाचायचा असतो, कारण की आपल्याला कळतं की नेमकं ह्या ग्रंथामध्ये ह्या अध्यायामध्ये काय आहे, तर त्यामुळे तो सुद्धा वाचायचा असतो. आणि बघा, गुरुचरित्र पारायण करताना नियम सांगते अगोदर. गुरुचरित्र जर पारायण तुम्ही करत असणार तर आपल्याला नियम पाळायचे आहे. आता नियम म्हणजे आता काय खावं काय खाऊ नये ते सांगते. गुरुचरित्र पारायणाला ज्यावेळेस आपण बसतो त्यावेळेस आपल्याला कडधान्य खावं लागत नाही, मसाल्याचे म्हणजे कडधान्य, कांदा, लसूण खात नाही, डाळी खात नाही, फक्त पालेभाज्या वगैरे असं आपल्याला खावं लागतं. पर अन्न घ्यावं लागत नाही. दुसऱ्याच्या घरचं अन्नसुद्धा गुरुचरित्र पारायणाला जर आपण बसणार असणार तर खावं लागत नाही. आणि दुसरं म्हणजे बघा, गुरुचरित्र पारायणाला खाण्यासाठी मी तुम्हाला भाज्यासुद्धा सांगणार आहे, त्या भाज्याच आपल्याला खायच्या आहे. बाहेरचं खाऊ का, पिझ्झा खाऊ का, बिस्किट खाऊ का, पाव खाऊ का, असं करायचं नाही. हे 7 दिवस आपल्याला खूप नियमाने पाळायचे आहे, कारण की गुरुचरित्र पारायण जो कोणी व्यक्ती करतो त्याच्या आयुष्यात सोनं होतं, पण त्याच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहे त्या निश्चितच गुरुमाऊली पूर्ण करत असतात. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, गुरुचरित्र पारायणाला बसण्याच्या अगोदर जर तुम्ही सामुदायिक पारायण करत असणार, सामुदायिक म्हणजे केंद्रामध्ये, मंदिरामध्ये, त्या ठिकाणी भरपूर सेवेकरी बसलेले असतात गुरुचरित्र पारायणाला. आणि आपण जर घरी केलं तर आपलं एकच पारायण होत असतं, आणि आपण जर स्वामी समर्थ महाराजांची केंद्रामध्ये जाऊन केलं तर तिथं 150, 200, 300 लोकं बसत असतात. तर ते 150-300 लोकांचं जे पारायण करत असतात तर आपलं समजा आता तुम्ही पारायणाला बसला केंद्रामध्ये आणि तिथे 300 लोकं बसलेली आहे, तर 300 पारायण तुमच्या खात्यामध्ये तुमचं पुण्य लिहिलं जाणार. आणि ते जर तुम्ही घरी करत असणार तर तुमचं एकच पारायण होणार. तर जर शक्य असेल तर नक्कीच आपल्याला बाहेर जायचं आहे, म्हणजे केंद्रामध्ये, मंदिरामध्ये जिथं गुरुचरित्र सामुदायिकरित्या पार पडतं त्या ठिकाणी आपल्या गुरुचरित्र पारायणाला बसायचं आहे. आणि जर तुम्हाला शक्य नसेल, आता तुमचं लहान बाळ आहे किंवा तुमच्या घरामध्ये काही प्रॉब्लेम आहे, टेन्शन आहे, तुम्ही बाहेर जाऊ शकत नाही, तर तुम्ही घरीसुद्धा करू शकतात, काहीच हरकत नाही. फक्त सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आपले जर बाहेर म्हणजे केंद्रामध्ये केलं तर तुमचे 50 लोकं बसतील तर 50 पारायण तुमचे होत असतात अशा रीतीने. तर आपल्याला काय करायचं, आता मी तुम्हाला नियम सांगितले की काय काय खायचं नाही. आणि दुसरं म्हणजे बघा, ज्या दिवशी आपण गुरुचरित्र पारायणाला बसणार त्या दिवशी आपल्याला आदल्या दिवशी, आता समजा 20 तारखेला गुरुचरित्र पारायणाला सुरुवात होणार आहे, तर आपल्याला आदल्या दिवशी म्हणजे 19 तारखेला शनिवारच्या दिवशी काय करायचं, संध्याकाळच्या टायमाला 4 कुत्रे आणि 1 गाईला चपाती खाऊ घालायची आहे आणि नंतर ना आपल्याला दुसऱ्या दिवशी गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची आहे. आता जर तुम्ही केंद्रामध्ये पारायणाला बसणार असेल तर तिथं काहीच टेन्शन राहत नाही, तिथं नैवेद्यसुद्धा आपल्याला दाखवावा लागत नाही. गुरुचरित्र पारायण जर तुम्ही केंद्रामध्ये करत असणार तर जाताना आपल्याला एक चौरंग किंवा पाट लागणार आहे, बसण्यासाठी आसन लागणार आणि ग्रंथ लागणार आपला स्वतःचा. बघा, दुसऱ्याचा ग्रंथ घेण्याचा उद्देश म्हणजे आपण जर दुसऱ्याचा ग्रंथ घेतला, आपण खूप सेवा करतो त्याच्यावर, ते अतिशय पवित्र झालेला असतो. आणि गुरुचरित्र पारायण म्हणजे दुसऱ्याचं घेण्यापेक्षा आपण स्वतःच आपलं घेऊन टाकायचं, कारण की आपण दर वर्षाला गुरुचरित्र पारायण करत असतो. बघा, तुम्ही काही एकच वेळेस गुरुचरित्र पारायणाला बसणार नाही, तुमची इच्छा असेल तर तुम्ही भरपूर वेळेससुद्धा आपण गुरुचरित्र पारायणाला म्हणजे वर्षामधून आपण 2 वेळेस 3 वेळेस गुरुचरित्र पारायण होत असतं, तर आपण गुरुचरित्र पारायण आपण घरच्या घरीसुद्धा वाचू शकतो, कारण की गुरुचरित्र पारायण खूप महान ग्रंथ आहे आणि हे केल्याने आयुष्याचं कल्याण होतं. त्यामुळे जर शक्य असेल तर बघा, जास्त महाग येत नाही, 100-200 रुपयाला येतो, तर तो ग्रंथ आपल्याला दिंडोरी प्रणीत ग्रंथच आणायचा आहे. दिंडोरी प्रणीत जो ग्रंथ आहे तो तुम्हाला स्वामी समर्थ केंद्राच्या एखादं शॉप असेल त्या ठिकाणी मिळून जाईल, किंवा ज्या ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर आहे त्या ठिकाणी भरपूर असे सेवेकरी असतात की ते आपल्याला गुरुचरित्र पारायण आणून देत असतात विकत, तर त्यांच्याकडून घ्यायचं, पण दिंडोरी प्रणीतच आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचं गुरुचरित्र पारायण आणायचं आहे. आणि दुसरं म्हणजे बघा, आता मी तुम्हाला सांगितलं की आदल्या दिवशी आपल्याला असं करायचं असतं आणि ज्या दिवशी जायचं असतं आदल्या दिवशी म्हणजे 19 तारखेला कुत्र्यांना आणि गाईला चपाती खाऊ घालायची असते. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं, दुसऱ्या दिवशी तुम्हाला चौरंग, पीस, ग्रंथ, नंतर ना एक मांड न्यायची, बसण्यासाठी आसन न्यायचं, पिण्यासाठी पाणी न्यायचं, एवढं संपूर्ण साहित्य आपल्याला केंद्रामध्ये जर तुम्ही बसत असणार तेवढं संपूर्ण साहित्य आपल्याला घेऊन जायचं असतं. गुरुचरित्र पारायण हे केंद्रामध्ये 4 ते 6, 4 ते 5 पर्यंत पण असतं, पण जर आपल्याला शक्य नसेल तर 8 नंतर आरती होते, आरती झाल्यानंतर गुरुचरित्र पारायण वाचायला सुरुवात होत असते. तर जर तुम्हाला शक्य असेल तर गुरुचरित्र पारायण हे केंद्रामध्येच करा, कारण की केंद्रामध्ये कसं असतं, आपण ज्यावेळेस पारायणाला बसत असतो तर पारायणाला बसताना आपल्याला एक सेवेकरी ताई असतात, त्या समोर बसलेल्या असतात, त्या वाचत असतात आणि त्यावेळेस आपल्याला फक्त आपलं बोट आणि आपलं म्हणजे आपलं मनस्थिती, आपलं मन त्या ग्रंथावर आपल्या ते वाचण्याच्या याच्यावर ठेवायचं असतं. म्हणजे बोट ठेवून आपल्याला फक्त ओळीवर बोट हलवायचं असतं, म्हणजे बोट फिरवायचं असतं आणि त्या ताई वाचत असतात, त्या पद्धतीने आपल्याला आपण पण वाचायचं असतं थोडं थोडं मनातल्या मनात. तर अशा प्रकारे गुरुचरित्र पारायण केंद्रामध्ये केलं जातं. आणि घरी कसं असतं, घरी केल्यानंतर आपल्याला कचरावाली आहे, कोणीतरी दरवाजा वाजतो, कचरावाला येतो, मुलं रडता, इकडनं आवाज ये तिकडनं आवाज ये, खूप डिस्टर्ब होतो आपण घरामध्ये. त्यामुळे घरात केल्याने आपले खूप म्हणजे आपलं लक्ष केंद्रित होत नाही त्या ग्रंथावर आणि आपल्याला ते कळत नाही. मग आपण काय करतो, भटकतो, आपलं मन भटकतं. त्याच्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तुम्ही घरी बी जर गुरुचरित्र पारायण करत असणार तर सकाळच्या टायमाला करा. बघा 4 ते म्हणजे सकाळचे 4 ते संध्याकाळचे 4 वाजेपर्यंत आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं असतं, म्हणजे गुरुचरित्र पारायण वाचायचं असतं. आणि 12:30 ते 12च्या दरम्यानमध्ये, 12 ते 12:30च्या दरम्यानमध्ये गुरुचरित्र पारायण वाचत नाही, कारण की हा दत्त महाराजांचा भिक्षुकीचा टाईम असतो. ह्या वेळेस कुठलीही सेवा करत नाही. 12 ते 12:30च्या दरम्यानमध्ये आपल्याला गुरुचरित्र पारायण वाचायचं नाही. आता तुम्ही म्हणा ताई एकाच बैठकीमध्ये करायचं का, तर हो, बघा शक्य असेल तर एकाच बैठकीमध्ये गुरुचरित्र पारायण करायचं. पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय असतात आणि त्याच्यानंतर 9 ते 21 अध्याय असतात. तर जर शक्य असेल तर एकाच बैठकीमध्ये करा. आणि जर तुम्हाला समजा घरी करत असणार आणि अचानक तुम्हाला बाथरूम आली तर तुम्ही बाथरूमला जाऊ शकतात. असं नाही की तो नॅचरली आहे, ते नैसर्गिक आहे आणि ते असं काही आपण देवाचं करत असताना अशा गोष्टी होत असतात. तर काय करायचं, जाऊ शकतात तुम्ही बाथरूमला जाऊ शकतात, हात पाय धुवायचं, पाणी अंगावरून टाकायचं, शिंपडून घ्यायचं आणि निवांत मस्त वाचायला बसायचं. तर घरी असं असं होत असतं. आणि पाणी पिऊ शकतो का, तर हो, पाणीसुद्धा तुम्ही पिऊ शकतात. आणि दुसरं म्हणजे बघा, आता आपल्याला जर तुम्ही घरीच गुरुचरित्र पारायण करत असणार तर दक्षिण दिशा सोडून तुम्हाला म्हणजे जी दक्षिण दिशा आहे त्याच्याकडे तोंड म्हणजे ती दिशा सोडून तुम्ही कुठल्याही दिशेला तुमच्या गुरुचरित्र पारायणाची मांडणी करू शकतात. तुम्ही ज्या ठिकाणी तुमचं मंदिर आहे तर त्या ठिकाणी करू शकता, पूर्वेकडे, उत्तरेकडे, पश्चिमेकडे, फक्त दक्षिणेकडे तोंड करून आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं, ग्रंथ वाचायचा नाही. तर आणि घरी करत असणार तर काय करायचं, एक चौरंग घ्यायचा, सकाळी लवकर उठायचं, त्या दिवशी सुशोभित व्हायचं, स्वच्छ कपडे घालायचे आणि बघा काळ्या कलरचे कपडे किंवा जर पुरुष बसत असणार तर त्यांना चामड्याची वस्तू घालायची नाही आणि जर स्त्रिया बसत असणार तर त्यांनी काळ्या कलरचं जे वस्त्र आहे म्हणजे तुम्ही ड्रेस घालू शकतात किंवा ड्रेस घालू शकता, साडी घालू शकतात, पीस वगैरे असं काळ्या कलरचे जे आहे ते आपल्याला घालायचं नाही. तुम्ही दुसरा कुठलाही कलर घालू शकतात. आणि अशा प्रकारे आपल्याला पारायणाला सुरुवात करायची असते. सकाळी उठायचं, सुशोभित व्हायचं आणि नंतर ना पारायणाची मांडणी करायची. मांडणी करताना एक चौरंग घ्यायचा, चौरंगवर पीस टाकायचा, कोणताही चालेल पीस टाकायचा, त्याच्यावर ग्रंथ ठेवायचा. ग्रंथ ठेवल्यानंतर तुमच्या घरामध्ये दत्त महाराजांचा किंवा स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तो ठेवायचा, त्याच्यापुढे दिवा लावायचा, खडी साखर आणि नारळ अर्पण करायचं आणि संकल्पयुक्त असेल तर संकल्प करायचा. तर अशा प्रकारे मांडणी करायची, एक माळ घ्यायची आणि गुरुचरित्र पारायण ठेवायचं आपलं, म्हणजे जे आपलं चरित्र आहे गुरुचरित्रांचं ते ठेवायचं पुस्तक आणि ते पुस्तक कधीच उघडं ठेवायचं नाही, त्याला नेहमी झाकून ठेवायचं पीसने. ज्यावेळेस आपण वाचायला बसतो त्याच वेळेस त्याला उघडं करायचं आणि ज्यावेळेस आपलं वाचून झाल्यानंतर त्याला बांधून ठेवायचा. तुम्ही घरी करत असणार तर अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. घरी करत असणार तरीसुद्धा आपल्याला काही नियम पाळायचे आहे. आता नियम सांगते बघा. गुरुचरित्र पारायणाला ज्यावेळेस तुम्ही बसतात त्यावेळेस पर अन्न आपल्याला घ्यायचं नाही, कारण की पर अन्नातून आपल्याला दोष लागत असतो. दुसरं म्हणजे गादीवर बसायचं नाही, पलंगावर तुम्ही बसू शकतात, गादीवर बसत नाही, सोफ्यावर बसत नाही, खाली झोपावं लागतं. तुम्ही भले चटई टाकू शकतात, 4-5 गोधड्या टाकू शकतात, पाठीचा त्रास आहे खुर्चीवर बसू शकतात, सोफ्यावर बसायचं नाही. आणि अशा प्रकारे आपल्याला नियम पाळायचे आहे. कांदा लसूण खात नाही, कडधान्य खात नाही, डाळी खात नाही, तुम्ही पालेभाजी खाऊ शकतात. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्याला काय काय खायला चालेल. बघा, तुम्ही जर घरी दही लावत असणार तर दहीसुद्धा चालेल, घरची ताक चालेल. नंतर तुम्ही घरच्या घरी मेथीची भाजी खाऊ शकतात. नंतर ना बघा, ज्याच्याने आपल्याला ढेकर येतात, तामसिक वृत्ती होते, त्या वस्तू आपल्याला खायच्या नाही. तर आता काय खायचं नाही बघा, शापूची भाजी खायची नाही, कारण की शापूची भाजी खाल्ली की आपल्याला ढेकर येतो आणि गुरुचरित्र पारायण वाचत असताना ढेकर आलेला चांगला नसतो, त्याच्यामुळे ढेकर येणाऱ्या वस्तू आपल्याला खायच्या नाही. त्याच्यातली मेथी खाऊ शकतात तुम्ही, मेथी खाऊ शकतात, नंतर गिलके खाऊ शकता, नंतर न दोडके खाऊ शकतात, कारले खाऊ शकतात, बटाटा खाऊ शकतात, नंतर न भोपळा खाऊ शकतात. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही खाऊ शकतात. चहा, बिस्किट, चहा, कॉफी, दूध अशा व्यक्ती किंवा नारळाचं पाणी असं तुम्ही घेऊ शकतात. ज्यावेळेस तुम्ही गुरुचरित्र पारायणाला बसणार असणार त्यावेळेस हे नियम पाळले गेले तरच गुरुचरित्र पारायणाला बसा, नाही पाळले गेले तर गुरुचरित्र पारायण करू नका. पुण्य करा पण पाप करू नका. त्याच्यामुळे कारण की हा ग्रंथ आहे, पाचवा वेद आहे आणि पाचव्या वेदाला अत्यंत हा पवित्र असा ग्रंथ आहे, त्यामुळे आपल्याला ह्या ज्या गोष्टी आहे त्या निश्चितच पाळायच्या आहे. बघा, गुरुचरित्र पारायण वाचन झाल्यानंतर ज्यावेळेस आपण घरी किंवा संध्याकाळी आपण तुम्ही घरी करत असणार तर घरी गुरुचरित्र पारायण किंवा आपण केंद्रामध्ये, आता एकच टायमाला आपण केंद्रामध्ये जातो, संध्याकाळच्या टायमाला आपल्याला केंद्रामध्ये जाणं शक्य नाही, तर काय करायचं, संध्याकाळच्या टायमाला गुरुचरित्र पारायण वाचून झाल्यानंतर सकाळी संध्याकाळच्या टायमाला आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं असतं. आता विष्णू सहस्रनाम याच्यातले शब्द खूप अवघड आहे, नसेल येत तर यूट्यूबवर लावायचं आणि देवाजवळ बसून ऐकायचं आहे, नाहीतर लावून दिलं सगळ्या घरभर फिरत आहे तसं चालणार नाही. तिथं देवाजवळ बसायचं, ऐकायचं थोडा वेळ आणि का ऐकावं ते सांगते बघा. गुरुचरित्र पारायण वाचन झाल्यानंतर विष्णू सहस्त्रनाम का वाचावं? कारण की बघा, दिवसभरामध्ये आपण कोणाबद्दल आपल्या मनामध्ये आपण चिडचिड करतो, रागराग करत असतो आणि याला त्याला अपशब्द बोलला जातो आणि पारायण करत असताना आपली चिडचिड होते, रागराग होतो आणि त्यावेळेस कसं असतं, कोणी आलं आपल्याला काही बोललं गेलं किंवा आपल्या हातून काही किडा मेला, आपल्या पायामधून आपल्या पायाखाली काही किडे मेले वगैरे, त्याचे जे पाप असतं किंवा कोणाला वाईट बोललं गेलेलं असतं तर त्याचं पाप आपल्याला लागायला नको, त्याच्यामुळे जे विष्णू सहस्त्रनाम आहे ते वाचायचं असतं. त्याच्यामुळे अशा पद्धतीनेच आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. निश्चितच सगळ्यांनी गुरुचरित्र पारायणाला बसा, अनुभव घ्या, खूप सुंदर अनुभव आहे. माझ्या चॅनल आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.